लक्षवेधी क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
त्यांना पण घेऊन या वाटतं.
सभापती महोदया, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये ही लक्षवेधी
जरा दुसऱ्यांचं कामकाज होऊ द्या त्यांचं सुद्धा. हा,
सांगली जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी मांडित आहे.
काय
सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात
मला आजचं कामकाज नीट वेळेत संपायचं नाही तर अंतिम आठवडा चर्चेशिवाय राहून गेला असं होईल.
अधिकाराचा गैरवापर करून तिथल्या संचालक मंडळाने मनमानी केलेली आहे.
मला ते पटणारी गोष्ट नाहीये.
एमडी असतील.
प्रश्न विचारा. वळसे पाटील साहेब आहेत, ते अगदी रोखठोक उत्तरं देतील. तुम्ही पटकन प्रश्न विचारा, त्यांना सर्व विषय माहिती आहे पूर्ण. चला,
सभापती महोदया, मागे माननीय सावे साहेब मंत्री असताना या बँकेची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्र्याऐंशी नुसार चौकशी झाली. चौकशी अहवालामध्ये जवळपास बावीस वेगवेगळी प्रकरणं की ज्यामध्ये अनियमितता झालेली आहे, तारण न घेता कर्ज दिलेली आहेत, असे अनेक वेगळे वेगळे विषय समोर आलेले आहेत. त्याच्यानंतर अठ्ठ्याऐंशीची चौकशी सुरू आहे. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी मागणी अशी आहे की जी चौकशी त्र्याऐंशी नुसार झालेली आहे ते लक्षात येता जिल्हा मध्यवर्ती बँकेने मोठ्या प्रमाणामध्ये पदाचा गैरवापर करून वेगवेगळी कर्ज किंवा बँकेच्या दुरुस्ती असतील, इमारत बांधकाम असेल, अशा सगळ्या विषयामध्ये आता बावीस मुद्दे आहेत. इमारत बांधकाम, मुख्य कार्यालयातील शाखामधील करण्यात आलेले फर्निचर यामध्ये घोटाळा निष्पन्न झालेला आहे. एटीएम मशीनच्या खरेदीबाबत, नोटा मोजणी मशीन खरेदीबाबत, इस्लामपूर शाखेच्या फर्निचर खरेदीबाबत. दुसरा विषय आहे की लाखो रुपयाच्या बँकेच्या जाहिराती या नियमबाह्य पद्धतीने वृत्तपत्रांना दिलेल्या आहेत, ते सुद्धा तिथं निष्पन्न झालेलं आहे चौकशीमध्ये. बँकेने सिक्युरिटायझेशन ऍक्ट मधील तरतुदीनुसार कर्जदार संस्थांची मालमत्ता खरेदी करण्याचा डाव आखलेला आहे. एकूण सहा संस्थांची मालमत्ता खरेदी केलेली दाखवून मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मान्य संचालक मंडळाची दिशाभूल करून कायदेशीर विधितज्ञ यांचा सल्ला धुडकावून एकाच ठरावात प्रॉपर्टी भाड्याने देणे, विक्री करणे व बिडर न आलेस खरेदी करणे अशा सहा प्रॉपर्ट्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं खरेदी केलेल्या आहेत.
लक्षवेधी झाली की दानवेंना विचारा की सुनील शिंदे पेजवर आहे, त्यांना बोलायला देतो. सुनील शिंदेचं झालं की दानवे बोलायला राहतील, चालेल. म्हणजे मग अडीच वाजता जे किंवा सव्वा दोनला लंच ब्रेक करता येईल त्यांच्या, विचारून घ्या.
त्यामध्ये बँकेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बँकेच्या व्यवस्थापकाने संगनमताने जाहीर नोटीस न काढता, कोटेशन न घेता खुर्च्या बाकडी जवळपास बहात्तर लाख रुपयाची खरेदी केलेली आहेत.
शिंदे दोन आता तुम्हाला बोलायचंच आहे. सुनील शिंदे नंतर दानवे साहेब तुम्हाला बोलायचं, दानवे साहेब मग तुम्हाला बोलायचं.
विश्वकर्मा म्हणून जी संस्था आहे विट्याची, कंपनी आहे त्या माध्यमातून या बँकेनं घोटाळा केलेला आहे.
तुम्ही बोला.
स्वप्नपूर्ती शुगर्स लिमिटेड सांगली या कागदोपत्री स्थापन केलेल्या कंपनीस एकाच दिवशी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कार्यतत्परता दाखवून तेहतीस कोटी रुपयाचं कर्ज मंजूर केलं आहे. कागदपत्राची पूर्तता न करून घेता तारण मिळकत चुकीचे व इतर संस्थांची असल्याने तिकडे दुर्लक्ष करून दुसऱ्या एनपीए कर्जात जाणार हे माहीत असताना सुद्धा ती रक्कम बेकायदेशीरपणे वर्ग केलेली आहे. असं एक ना अनेक विषय हे जिल्हा बँकेच्या माध्यमातून. दुसरा तांत्रिक भरतीचा विषय आहे. तांत्रिक भरतीमध्ये त्या मुलांची शैक्षणिक पात्रता नसताना सुद्धा वेगवेगळ्या मुलांना तिथं नोकरीमध्ये सामावून घेतलेलं आहे. एकवीस टेक्निकल पद आहेत, त्यामध्ये अनुभवाचे बोगस दाखले जोडलेले आहेत. म्हणून मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की बोगस कर्ज वाटप केलेल्या कर्जदार संस्था व बँकेचे जबाबदार संचालक मंडळ यांच्यावरती आपण फौजदारी गुन्हे दाखल करणार आहात का?
लक्षवेधीचं उत्तर कुठे आहे?
बोगस दाखल्याच्या आधारे भरती झालेले बँकेतील तांत्रिक अधिकाऱ्यांची भरती सखोल चौकशी झालेली आहे, त्यानुसार त्यांना सेवेतून बडतर्फ करून संबंधित अधिकारी व संचालक मंडळ यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहात का? तिसरा विषय आहे की बँकेतील चाळीस चारशे क्लार्क भरतीची सखोल चौकशी करून संबंधित संचालक व अधिकारी यांच्यावरती कारवाई करणार आहात का? आणखी माझे बाकीचे प्रश्न आहेत, या प्रश्नाचे उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिल्यानंतर मला चार पाच प्रश्न विचारण्याची संधी परत देण्यात यावी.
नाही नाही, मला एक कळलं नाही पडळकरजी, त्यांनी उत्तरात ऑलरेडी म्हटले की चौकशी समिती केली, चौकशी समिती केली, त्याचा अहवाल सरकार आयुक्तांना सादर केलाय, तर त्या अहवालात काय आहे हे विचारा ना त्यांना तुम्ही.
निष्पन्न झालेला आहे. माननीय मंत्री महोदयांनी त्यांच्या अधिकारामध्ये सांगली जिल्हा बँकेवरती प्रशासक आज नेमावा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. ही बँक म्हणजे काय संचालकांची प्रॉपर्टी नाही आहे.
अहो तुम्ही प्रश्न विचारा ना, आता त्यांनी विचार, त्यांना उत्तर देऊ द्या.
हा, त्यामुळं आज माननीय मंत्री महोदय सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती प्रशासक नेमणार का? आणि नंबर दोन, त्या संचालकांनी चुकीच्या पद्धतीनं कामकाज केलेलं आहे, त्यांच्यावरती आणि एमडी वरती फौजदारी गुन्हे दाखल करणार आहात का?
सभापती महोदया, माननीय सदस्य श्री गोविंदराव पडळकर यांनी जी लक्षवेधी आपल्यासमोर मांडलेली आहे, तर याच्यामध्ये मी एवढं सांगू इच्छितो की जे जे विषय त्यांनी आता सांगितले
प्रस्तावाची नावं कुठे?
ते काही विषय माझ्यासमोर आलेत, काही विषय माझ्यासमोर आलेले नाहीत. परंतु या बँकेची अकरा तीन तेवीस रोजी त्र्याऐंशी अन्वये चौकशी केली आणि एकदा आपण त्र्याऐंशी अन्वये चौकशी केली आणि त्याच्यात कोणी दोषी ठरलं किंवा काही अनियमितता आढळल्या तर त्याच्यामध्ये आपण अठ्ठ्याऐंशी खाली जबाबदारी फिक्स करण्याचं काम करतो.
मिळाली
मग संचालक असतील किंवा कर्मचारी असतील त्यांच्यावर आपण जबाबदारी फिक्स करतो.
बीजेपीला विचारा. भाजपची नावं आली नाहीत, फक्त गोपीचंद पडळकरांचं नाव आलंय, ते बोलले.
आणि बँकेने जप्त केलेल्या सहा मालमत्ता सरफेसी कायद्यातील तरतुदीच्या अनुषंगानं दोनशे चौसष्ट कोटी एवढ्या रकमेला खरेदी केलेल्या आहेत.
हे ना विचारा नाही, पण आता एखादं सुनील शिंदे झालं की तिकडे द्यायला, सुनील शिंदेचं झालं तिथे एक द्यायला.
दोन मालमत्ता बँकेने भाडेतत्वावर चालवण्यास दिल्या असून चार बँक चार मालमत्ता बँकेच्या ताब्यात आहेत. मी सन्माननीय सदस्यांना एवढंच या ठिकाणी सांगतो की आपण पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये बँकेच्या लोकांना सुद्धा आणि पडळकर साहेबांना सुद्धा बोलून त्याच्यामध्ये एक बैठक घेऊ आणि मग त्याच्यामध्ये कोणी जरी असलं तरी त्याला काही माफ केलं जाणार नाही. जो चुकीचं वागला असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
पडळकरजी, मी बोलायला देणार आहे तुम्हाला आणि तुमचा आग्रह पण तुमच्याकडे जी माहिती आहे त्याच्यानुसार योग्य आहे, परंतु आपल्या एक सभागृहाची पद्धत आहे. त्यांनी आता सांगितलं की पुढच्या आठवड्यात बोलावतो, म्हणजे असं काही कुठे त्यांनी गुन्हेगारांच्या बाजूने किंवा कोणाच्याही बाजूने किंवा आरोपींच्या बाजूने कुठलेही असं मत व्यक्त केले नाही आहे. हे लक्षात घेऊन तुम्ही प्रश्न जरूर विचारा आणि पुढच्या आठवड्यात ते बैठक बोलावतो म्हणताय त्यावेळेला तुम्ही तुमची समोरासमोर चर्चा होऊ शकते, पण शेवटी अंतिम निर्णय तुमचा म्हणण्याचा जो आग्रह आहे तो तुमचा अधिकार आहे, त्याच्यावर तुम्ही बोलू शकता. हां, बोला.
सभापती महोदया, पाठीमागं पण या विषयावरती माननीय अतुल सावे साहेब असताना या सभागृहामध्ये चर्चा झाली होती. नोकर भरतीचा जेव्हा विषय समोर आला तेव्हा माननीय सहकार मंत्री महोदयांनी एस I T स्थापन करण्याची घोषणा सभागृहात केली होती. मग ती एस I T स्थापन झाली का? त्या एस I टीच्या मार्फत या नोकर भरतीचा किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची चौकशी झाली का? याच्याबद्दल परत आम्हाला काहीच माहिती मिळाली नाही. मंत्री महोदय त्या विषयावरती माहिती देतील का? नंबर एक. आणि बऱ्यापैकी म्हणजे हे काय आपण राजकीय आकसानं त्यांच्यावरती बोलत नाही. सभापती महोदय, एक उदाहरण तुम्हाला सांगतो. महाकाली साखर कारखान्याला चाळीस कोटी रुपयाचं कर्ज साखरेवरती या बँकेनं दिलं होतं. ती साखर बँकेच्या ताब्यात होती. ती साखर विकून बँकेचे सगळे पैसे नील होत होते, परंतु त्या बँकेच्या संचालक मंडळाला, तिथल्या अधिकारी लोकांना तो कारखाना बंद पाडायचा होता आणि तो कारखाना एका मोठ्या नेत्याच्या घशात घालायचा होता. म्हणून ताब्यात साखर असताना सुद्धा त्यांनी ती साखर विकली नाही. ती जेव्हा साखर खराब झाली तेव्हा मला वाटते पंधरा वीस कोटी रुपये कमी दरानं ती विकली आणि परत तो कारखाना त्यांनी बरोबर फिल्डिंग लावून ताब्यात घेतला. मला मंत्री महोदयांना एवढंच निदर्शनास आणून द्यायचं आहे आणि विनंती करायची आहे की तुम्ही आज प्रशासक नेमण्याची घोषणा करा ना. आज सगळं निष्पन्न झालंय, त्र्याऐंशी मध्ये निष्पन्न झालंय. अधिकाऱ्यांनी आता त्या संचालकांना नोटीस काढलेली आहे एकोणपन्नासच्या की जबाबदारी निश्चित करण्याच्या दृष्टिकोनातून. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे की आपण भ्रष्टाचारांना पाठीशी घालत नाही याचा एक चांगला मेसेज आपण महाराष्ट्राला देऊ शकतो. तर तशा पद्धतीने आपण प्रशासक मंडळ नेमणार का? नंबर एक, फौजदारी खटले दाखल करणार का? आणि जी एस I T ची घोषणा झाली होती मागच्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भात काय झालं त्याच्याविषयी जी आम्हाला माहिती दिली तर बरोबर.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी ही लक्षवेधी विचारताना याच्यामध्ये जे मुद्दे घातलेले आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगानं मी उत्तर तयार करून या ठिकाणी ते उत्तर द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यातले अनेक मुद्दे असे आहेत की जे लक्षवेधीमध्ये नाहीत, ते लक्षवेधीच्या बाहेर आहेत आणि म्हणून मी माननीय सदस्यांना सांगितलं की मी या संदर्भामध्ये बैठक बोलवतो, वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण बोलवतो आणि त्याच्यामध्ये असं नाही की आता कोणाला काही शिक्षाच केलेली नाही. पंधरा कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे, दोन कर्मचाऱ्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक डी टी छत्रीकर समिती नेमली होती, त्यांनी पण याचा अहवाल दिलेला आहे आणि याच्यामध्ये निश्चित ज्या काही चुका किंवा अनियमितता आढळतील त्याच्यावर चर्चा करून कारवाई करू आम्ही.
पडळकर.
माननीय मंत्री महोदयांनी बैठक लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे. माझी विनंती अशी आहे की सभापती महोदय आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय वळसे पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये बैठक घेण्यात यावी ही विनंती.
माझ्या उपस्थितीची त्यांनी मागणी केली, मग माझ्या इकडे घेऊ आपण.
हा, तुम्हीच घ्या.
आपणच निमंत्रित करा, आम्ही हजर राहू.
ठीक आहे.